काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आढळराव यांचा प्रवेश झाला आणि त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे, अजून डिक्लेअर झालेली नाही. मात्र खेड तालुक्यामध्ये अद्यापही कुठल्याही प्रचाराचा किंवा म्हणजे आढळराव यांच्या बाबतीत कुठलाही राजकीय संदेश लोकांपर्यंत जाईल, मतदारांपर्यंत जाईल अशी परिस्थिती निर्माण झालेली नाही. आपण काय भूमिका आहे आपली सध्या?
आढळरावदादांचा प्रवेश झाला आणि त्याच ठिकाणी त्या स्टेजवर आढळरावदादांची शिरूर लोकसभेचा उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे. राहता राहिला विषय तो की दादांच्याबरोबर एवढ्या प्रमाणामध्ये सेनेचे लोक यायला पाहिजे होते तेवढे प्रमाणात लोक आले नाही. आता का आले नाही याची आम्हाला काही कल्पना नाही, परंतु आमची महायुती आहे, भारतीय जनता पक्ष असेल, शिंदे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल, आम्ही तिन्ही पक्षाचे लोक अतिशय जबाबदारीनं या खासदारकीची निवडणूक लढवणार आहोत आणि कसल्याही परिस्थितीमध्ये शिवाजीदादांना निवडून आणणार आहोत. मध्यंतरी एक दोन दिवसापूर्वी साधारणतः मला वाटतं कालच आमच्या वळसे पाटलांचा छोटासा अपघात झालेला आहे, त्यातनंही ते बरे होतील. आणि वळसे पाटीलांचं त्या आंबेगाववर प्रचंड अशा प्रकारचं कमांड आहे आणि दादा त्याच मतदारसंघातले आहेत, त्यामुळं आंबेगावची आम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी नाही. जुन्नर तालुक्यामध्ये आमचे आमदार आहेत आदरणीय अतुल बेनके, ते ऑलरेडी कामाला लागलेत आणि माझ्या तालुक्याची धुरा माझ्यावर आहे. त्यामुळं मी 2 दिवसामध्ये शिवसेना, भारतीय जनता पक्ष अशी आमची संयुक्त मिटिंग घेऊन निवडणुकीच्या प्रचाराला लागणार आहोत. माझ्या घरामध्ये उद्या विवाह सोहळा आहे म्हणून थोडंसं मी त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घेत नाही. एकदा तो विवाह सोहळा संपन्न झाला की मी कार्यकर्त्यांच्या सोबत बसून वैयक्तिक माझ्या आमदारकीच्या वेळेला जशा प्रकारची आम्ही निवडणूक करतो किंवा ज्या पद्धतीने प्रचार करतो तशा पद्धतीचा प्रचार आम्ही सुरू करणार आहोत.